मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून डोंबिवलीतील बालभवन येथे गुलाब प्रदर्शनाचे आयोजन आजपासून डोंबिवलीत भव्य गुलाब पुष्प प्रदर्शन बालभवन येथे सुरू करण्यात आले आहे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या डोंबिवली गुलाब पुष्प प्रदर्शनाचे यंदाचे चौदावे वर्ष आहे आज या प्रदर्शनाचे उद्घाटन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले आहे इंडियन रोज फेडरेशन या अखिल भारतीय गुलाबप्रेमी संस्थेच्या वतीने महाराष्ट्रातील मोठमोठ्या शेती करणाऱ्या व्यक्ति व संस्थांना डोंबिवली रोज फेस्टिवलमध्ये निमंत्रित करण्यात आले आहे मुंबई पुणे वांगणी पनवेल शहापूर नाशिक येथून प्रदर्शक सहभागी झाले आहेत शेकडो प्रजातीचे गुलाब या प्रदर्शनात ठेवण्यात आले आहेत आज आणि उद्या हे गुला प्रदर्शन सुरू राहणार आहे हे आपण सर्वांना माहीत आहे की गेली अनेक वर्ष सातत्याने डोंबोलीमध्ये रोज फेस्टिवल साजरा केला जातो खरं तर डोंबोलीमध्ये फुलांचं किंवा गुलाबाच्या फुलांचं उत्पादन किती होतं तर ते सांगणं अत्यंत कठीण आहे परंतु देशभरातून सर्व फूल उत्पादन करणारी सर्व मंडई गुलाबप्रेमी आणि प्रत्येकजण डॉक्टर मस्कर असतील ठिपसे सर असतील आणि आजवटे मॅडम हनवटे मॅडम या अशा सगळीजणं हे पुणा असेल नागपूर असेल नाशिक असेल वांगणी असेल अशी अनेक जणं चंद्रकांत मोरे असतील आशिष मोरे असेल ही सगळी मंडई की गेली अनेक वर्षं या सगळ्या गुलाबाच्या प्रदर्शनासाठी स्वतःचं असं योगदान देत असतात आणि हा रोज फेस्टिवल असा आहे की या रोज फेस्टिवलमध्ये मोठ्या संख्येने प्रेमी हे येत असतात दरवर्षी ही संख्या पंचवीस ते तीस हजाराच्या जवळपास पूर्ण दोन दिवसामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये असते प्रत्येक वर्षी हे प्रदर्शन जानेवारी महिन्यामध्ये घेतलं जातं परंतु आता बऱ्याच ठिकाणी फेस्टिवल्स असल्यामुळे थोडासा उशीर झाला आहे परंतु मला सांगायला आनंद होतो की या सर्व मंडळीने या फेस्टिवलला खंड पडू नये या दृष्टिकोनातून स्वतः एफर्ट्स घेतले वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या व्यवस्था करून सगळी फुलं या ठिकाणी आणण्याचं काम केलं गेलेलं आहे वेगवेगळ्या व्हरायटीज यामध्ये आणल्या गेल्या आहेत आता एवढ्या व्हरायटीज आणल्या आहेत की यामध्ये सहा जणांचं एकत्र एकत्रीकरण करूनसुद्धा करून प्रदर्शनामध्ये ठेवलं गेलेलं आहे त्यामुळे ही आमच्यासाठी एक चांगली पर्वणी आहे डोंबोलीकर आणि आजूबाजूच्या सर्व परिसरातील लोकांसाठी फार चांगली पर्वणी आहे असं मला वाटतं ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी कल्याण डोंबिवली